भारतीय जनता पक्षाकडून लोकनेते माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेत पाठवा, दादाराव टारपे, आदिवासी विकास परिषद राज्य सचिव यांची मागणी. आंध आदिवासी समाज बांधव नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वसलेला असून या समाजाचं विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभेत सद्यस्थितीमध्ये कोणतंही प्रतिनिधित्व नाही आहे. माजी आमदार उत्तमराव इंगळे मागील 35 वर्षांपासून भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ असून ते उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात समाजाचं प्रतिनिधित्व दोन वेळा करीत होते. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्यानं आंध आदिवासी समाजाला इतर कुठूनही प्रतिनिधित्व मिळू शकलं नाही. आंध आदिवासी समाज हा माजी आमदार उत्तमराव इंगळे यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाशी जोडलेला आहे. म्हणून भाजपनं माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना विधान परिषद किंवा राज्यसभेत पाठवून समाजाला प्रतिनिधित्व द्यावं, अशी मागणी करण्यात आली आहे. भाजपनं आदिवासी समाजाला योग्य न्याय न दिल्यास हा समाज येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वेगळा विचारसुद्धा करू शकतो, असं सांगण्यात आलंय. पत्रकार परिषदेमध्ये दादाराव टारपे, आदिवासी विकास परिषद राज्य सचिव धनराज सोनटके, भाजपा आदिवासी आघाडी नांदेड जिल्हा उपाध्यक्ष विश्वपाल धुळधुळे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष भाजपा अनुसूचित जाती आघाडी आणि आंध आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेली 30 वर्षापासून अंध आदिवासी समाज हा माननीय उत्तमरावजी इंगळे यांच्या माध्यमातून या पक्षाशी जोडला गेलेला आहे. परंतु उद्या होऊ घातलेल्या राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर जर अंध आदिवासी समाजाचा माननीय उत्तमरावजी इंगळे यांचा विचार जर होत नसेल, माननीय उत्तमरावजी इंगळे हे गेली 30 वर्षे या पक्षाशी एकनिष्ठ आहेत, त्यांच्यामुळेच हा पक्ष या ठिकाणी जोडला गेलेला आहे इथला मतदारसंघ, मतदार. परंतु आज या सर्व याच्यामध्ये जर साहेबांचा विचार होत नसेल तर अंध आदिवासी समाज 18 विधानसभेमध्ये यावेळेस वेगळा विचार करेल आणि भाजपाची साथ सोडेल, जर आमचा विचार होत नसेल तर.
उत्तमराव इंगळे साहेब गेल्या 30 ते 35 वर्षापासून भाजपमध्ये एकनिष्ठेपणे काम करत आहेत, पण त्यांना कुठेही संविधानिक विधानसभेच्या जागेवर, म्हणजे संविधानिक जागेवर कुठेही त्यांना भाजपकडून त्यांना निवड केली जात नाहीये. त्या अनुषंगाने आपल्या विदर्भामध्ये आदिवासी संतोष पसरलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभेवर त्याचा परिणाम होईल असंही बोललं जात आहे. नेमका आता विधान परिषदेवर काय परिणाम होईल आणि आदिवासी जमात संख्या एकूण मतदार असं असल्याचं आपल्याला काय सांगायचं आहे त्याच्यामध्ये?
यवतमाळ आणि हिंगोली लोकसभेमध्ये साधारणतः 12 विधानसभा आहेत आणि 12 विधानसभेमध्ये हिंगोली लोकसभेमध्ये साधारणतः 3,500 हा सॉरी 3.5 लाख हा अंध आदिवासी मतदार आहे आणि यवतमाळमध्ये 2.75 लाख हा अंध आदिवासी मतदार आहे. हिंगोली असेल, कळमनुरी असेल, हदगाव असेल, किनवट असेल, उमरखेड असेल, रिसोड असेल, पुसद असेल, यवतमाळ असेल, दारव्हा दिग्रस असेल, आर्णी असेल, मेहकर असेल, या मतदारसंघामध्ये जर माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांचा विधान परिषदेवर किंवा राज्य सभेवर विचार जर नाही झाला तर हे 12 विधानसभा यावेळेस या सरकारला मुकाव्या लागतील. या ठिकाणी वेगळा विचार होईल आणि भाजपला या ठिकाणी धक्का बसेल. त्याही बरोबर आणखी 6 जे विधानसभा आहेत ज्या निर्णायक ठरतील अशा 18 विधानसभेवर या निर्णयाचा, या निवडीचा परिणाम होईल. म्हणून शासनाने किंवा पक्षाने माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांचा विचार करून त्यांना राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर घ्यावं ही अंध आदिवासी समाजाची या ठिकाणी अशी तीव्रतेची मागणी. जर आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर अंध समाजाचा मी जे बोललो त्याच पद्धतीने गेल्या 30 वर्षामध्ये आणि आताही या विद्यमान सरकारमध्ये अंध समाजाचा एकही लोकप्रतिनिधी कुठल्याही वैधानिक संवैधानिक पदावर नाही आणि म्हणून माननीय उत्तमरावजी इंगळे साहेबांना या ठिकाणी राज्यसभेवर किंवा विधानसभेवर या ठिकाणी घेण्यात यावं ही आमची समाजाची प्रमुख मागणी आहे. आणि त्याचा जर विचार होत नसेल मग किनवट असेल, हिंगोली लोकसभा असेल किंवा यवतमाळ लोकसभा असेल, इथल्या जे 12 विधानसभा आहेत त्या विधानसभेमध्ये असणारा अंध आदिवासी समाज या पक्षाच्या विरोधात जाऊन काम करेल या ठिकाणी इतकं या निमित्ताने सांगू इच्छितो.